पार्थ पवार यांच्या विषयावर बोलताना अजित पवार म्हणाले माझ्या पस्तीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये अनेक आरोप झाले ते आरोप सिद्ध झालेच नाहीत परंतु माझी बदनामी मात्र जाले। जमीन व्यवहार प्रकरणी नियमानुसार चौकशी व्हायला हवी कागदपत्र नसताना चौकशी कशी झाली मला व्यवहार झालेला माहित नव्हता असं पवार म्हणाले कागदपत्र ज्यावेळेस बघितली ना त्यावेळेस केली तेच कळत नाही अशा बऱ्याच गोष्टी आहेत परंतु मुख्यमंत्र्यांना माझ्या कानावर ही गोष्ट आली त्यावेळेस मी लगेचच सांगितलं की कुणी जरी असलं तर त्याचं योग्य पद्धतीनं चौकशी झाली पाहिजे कारण मला पण गेल्या पस्तीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये अनेकदा आरोप झाले आरोप सिद्ध तर झालेच नाही पण माझी बदनामी प्रचंड झाली म्हणजे काही काही आरोपाच्या बद्दल तर निवडणुका जवळ आल्या की ते सुरूच व्हायचं निवडणुका संपल्या की पुन्हा ते थंड व्हायचं असे ते सगळे प्रकार तुम्हाला पण माहितीये आता यामध्ये म्हणलं जी नीट चौकशी म्हणजे जे काही चौकशी नियमानी करायची असते ज्या त्या ती करा ती त्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्यावा मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला एफ आय आर पण दाखल केला दोन एफ आय आर वेगवेगळ्या ठिकाणी वेग दाखल झाले त्याच्यामध्ये एक राज्य सरकारचा तहसीलदार आहे त्यांनी पण काही चुका केलेल्या आहेत आपल्या अंडी उगवण केंद्र आहे ना तिथलं पण बोपडीच काही असं चुकीचं केलेलं आहे आणि त्याच्यातून एफ आय आर दाखल करून तिघांच्यावर तिघांची नाव पण त्याच्यामध्ये सांगितली गेलेली काल काहीतरी तिथं छापा पण पडलेला होता रेड पडलेली होती त्या नोंदणी कार्यालयाच्या तिथं बावधन बावधनला तर ते त्यांच्या पद्धतीनं कामाला लागले आणि मला वाटतं ऍडिशनल चीफ सेक्रेटरी रेव्हेन्यू आपले पुणे विभागीय आयुक्त पुणे विभागीय आयुक्त महसूल आयुक्त जिल्हाधिकारी नंतर जमावबंदी आयुक्त जॉईंट असे अजिया ते असे वेगवेगळे लोकांची कमिटी केलेली आहे आणि त्यांना एक महिन्याची काहीतरी मुदत दिलेली आहे आणि काय काय त्यांनी तपासायचं हेही सांगितलेलं आहे कारण पुन्हा अशा प्रकारचे व्यवहार होऊन त्याच्यामध्ये शासनाचं पण नुकसान होता कामाने किंवा जे व्यवहार करताच येत नाही त्याची नोंदणीच होऊ शकत नाही कागदपत्रावरून ते पण करण्याच्या बद्दलच धाडस काहींनी दाखवलेलं आहे ते कशामुळे दाखवलं त्याच्यामध्ये कुणी फोन केलाय का कुणी दबाव आणलाय का अशा पद्धतीनं ते सगळं तपास करायला सांगितलेलं आहे आणि त्या बद्दलचा आदेश पण काढला म्हणजे शासनाचा जो आदेश नी मा ते, ते के एक एक कॉपी एक मुख्यमंत्र्याला जाते दोन्ही डी सी एम ला जाते असे रेव्हेन्यू मिनिस्टर जाते त्याची कॉपी पण मला मिळाली त्याच्यावर त्यांनी त्यांचं काम सुरू केलेलं आता आपल्याला त्याची चौकशी झाल्यावर वस्तुस्थिती की अरे होय ना बाबा पहिल्यांदा जो कागदच होण्याचं कारण आहे ज्याच्यात एक रुपया पण दिला गेलेला नाही एक रुपया पण दिला गेलेला नाही आणि तो कागद होऊ शकत नाही अशा या सगळ्या गोष्टी आहेत तरी तो कागद केला गेलाय आणि तो आता केला गेलाय तर तो ग्राह्य धरला तर तो रद्द करण्यात आलाय अशा त्या सगळ्या कॉम्प्लिकेटेड झालेले आता हे झाल्यानंतर कुठल्या विभागाने काय कळवायचं ते कळवलेलं आहे आता त्याच्या संदर्भामध्ये हा पण एक चौकशीचा भाग आहे कदाचित तहसीलदार पुणे शहर पण सूर्यकांत येवले यांचे कामकाजाच्या बाबत खडक पोलीस स्टेशन येथे दाखल एफ आय आर मध्ये नवोद बोपटी येतील एग्रीकल्चर डेअरी जमिनीच्या बाबत हा तिथं आमच्यातलं तर कुणाचा संबंध नव्हता हो परंतु काही मीडिया चॅनल त्याच्यामध्ये आमच्याही कुटुंबाचा तिथे उल्लेख केला चुकीची बातमी ती चालवली माझे एवढी मान्य आहे परंतु त्यांनी इकडच्या इकडचा दाखला दिला तसं बघितलं तर त्या व्यवहाराशी त्यांचा दुरान्वय देखील काडीचा नकाचा पण संबंध नाहीये माझी एवढीच विनंती आहे जे खरं असेल ते दाखवा परंतु जे खरं नसेल त्याच्यात बदनामी करू नका सरकारी जमिनीवरती इतर हक्कांमध्ये नाव चढवायचे आणि मग त्याचे पावर ऑफ अटर्नी करून घ्यायचे असं खरेदी करायच्या अशा बऱ्याच तक्रारी ज्या आहेत त्या येत आहेत या तेजवादीमध्ये ना जे नाव आहे यामध्ये आम्हाला अशी माहिती मिळाली की हे प्रकरण त्यांनी दोन हजार पाच का सहालाच पॉवर ऑफ अटर्नी घेतली म्हणजे एकोणीस वर्ष एकोणीस वर्ष एकोणीस वर्षापूर्वी का पाच पाच सी आर म्हणजे करोडला घेतली अशा या सगळ्या गोष्टी आहेत पण आता चौकशी केल्यानंतर त्याच्यातली काय वस्तुस्थिती कारण जे चौकशीमध्ये अधिकारी नेमले त्या अतिशय स्वच्छ प्रतिमेचे आणि प्रशासनामध्ये चांगली इमेज असणारी आहे त्याच्यामुळे त्याबद्दल आता आपल्याला महिनाभर थोडंसं हा त्या ऐका सर... ना त्या मला आता माझी ती नोट नाही आहे नाही तर मी तुम्हाला दाखवलं असतं राज्य सरकारनी पण त्यांनी काय काय चौकशी करायची करावी अशा प्रकारच्या ह्याची पुनरवृत्ती परत होऊ नये म्हणून कुठल्या कुठल्या डिपार्टमेंटनी जी काळजी घ्यायची त्याच्याही बद्दल त्यांनी चौकशी करून आव्हान देण्यास